महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेचा मार्ग मोकळा होताना दिसत आहे. आर्थिक अडचणींमुळे रखडलेल्या या कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी बावीस हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचे कर्ज देण्यास हुडकोकडून तत्वतः मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आता भूसंपादनाला वेग येईल. या प्रकल्पासाठी सत्तर टक्के भूसंपादन येत्या तीन महिन्यात पूर्ण करून बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर निविदा काढण्याचेही एम एस आर डी सीने निश्चित केले आहे. मुंबई महानगर प्रादेशिक वाहतूक कोंडी दूर करत विरार ते अलिबाग प्रवास अतिजलद करण्यासाठी एकशे अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा आणि सोळा मार्गिकेचा विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. हा प्रकल्प आधी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडे होता, पण दोन हजार वीसमध्ये हा प्रकल्प एम एस आर डी सीकडे आला. त्यानुसार आता या मार्गिकेतील नवघर ते वळवली अशा अठ्ठ्याण्णव किलोमीटरच्या मार्गिकेसाठी काही महिन्यांपूर्वी निविदा काढण्यात आल्या, तर दुसरीकडे भूसंपादनाचे कामही सुरू होते. या मार्गिकेसाठी तेहतीस निविदा सादर झाल्या, पण प्रकल्पाचा खर्च एकोणीस हजार कोटींवरून थेट सव्वीस हजार कोटींच्या वर गेला. दरम्यान नुकतीच राज्य सरकारने बी ओ टी तत्वावर या मार्गिकेसाठी निविदा काढण्यासाठी मान्यता दिली. तसेच या मार्गिकेच्या भूसंपादनासाठीच्या कर्ज हमीसही मान्यता दिली आहे. एम एस आर डी सीने दोन्ही प्रस्ताव मान्य झाल्याने अखेर आता हा प्रकल्प मार्गी लावण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.